गणेश उत्सवाची धामधूम पाहायला मिळत आहे. अशातच पुणे मुंबई म्हटले की महाराष्ट्रच नव्हे तर देशाच्या कान्याकोपऱ्यातून गणेश भक्त पुण्यात दगडूशेठ गणपती तसेच मानाच्या इतर गणपतीच्या दर्शनासाठी दाखल होत असतात. यावर्षी देखील मोठ्या प्रमाणामध्ये गणेश भक्त हे पुण्यात दाखल झाले आहे. दगडूशेठ गणपतीसाठी नेत्यांपासून ते अभिनेत्यापर्यंत सर्वांनीच मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनासाठी येण्याचा मान मला या ठिकाणी मिळाला, त्याबद्दल सर्वप्रथम ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आज गणेशोत्सवाच्या निमित्ताने पुण्यामध्ये उपस्थित असताना सर्व मानाच्या गणपतीचे दर्शन घेत असताना श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचे दर्शन घेण्याचा मान मला या ठिकाणी मिळाला, त्याबद्दल ट्रस्टच्या सर्व सभासदांना, ट्रस्टचे अध्यक्ष आमचे सहकारी सुनील रासने यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि खऱ्या अर्थाने भारतात आणि महाराष्ट्रामध्ये ज्या दगडूशेठ हलवाई गणपतीचं नाव घेतलं जातं त्याचा खरोखर मानाचा गणपती म्हणून आणि नवसाला पावणारा गणपती गणपती म्हणून त्यांना संबोधण्यात येते. भाविकांना शुभेच्छा. त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व भाविकांना, सर्व गणेश भक्तांना गणेश जयंतीच्या निमित्ताने मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना सुख, शांती, समाधान व तसंच चांगले आरोग्य लाभो अशी मी गणराया चरणी प्रार्थना करतो. जय गणेश, जय गणेश.